नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आली होती देवळामध्ये. तर देवळामध्ये दर्शन झाल्यानंतर तिथे आहे ना एक छोटंसं गार्डन आहे. तर गार्डनमध्ये फेरफटका मारताना मला असं वाटलं की तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा आणि काही इथली फुलं वगैरे हा निसर्ग तुम्हाला अनुभवता यावा यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा. काही क्लिक्स मी काढलेले आहेत, फोटोज राहवलेच नाही म्हणून फोटोज काही काढले. आणि इथे बघा बकुली, परत छोट्या छोट्या अशा तगर म्हणजे बोन्साई टाईप असतात ना, तशीवाली झाडं होती. आणि खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं. एकंदरीत देवीचं दर्शन झाल्यानंतर मी गार्डनमध्ये गेली होती, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वाटलं. आणि तर तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच सपोर्ट करत राहा. मी अशाच व्हिडिओ टाकत राहीन आणि वेगवेगळ्या अजून गोष्टी एक्सप्लोअर करत राहीन. जर तुम्हाला काही एक सजेशन्स द्यायचे असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनद्वारे नक्की देऊ शकता. मी ते सजेशन नक्की वाचेन. तर आता व्हिडिओ मी इथेच एंड करते.